अशी गावरान मस्ती.
गंठन, तुला जे पाठीभर चिक्कू दिले होते पिकू घालायला, हा, ते जर काही त्याच्यातले 10-5 पिकले असेल तर आपल्या वाडीवरती पाठवून. हा.
पार्टी भरवाय.
हा, नाही पिकले अजून?
नाही पिकले नाही.
मग?
संपले ते.
हे? काही पण गप्पा नका मारू. कच्चे कोण खाईन?
अहो मी खाल्ले.
कच्चे?
हा.
का बरं?
ते अशी घेतले बॉलवानी खाली आपटले, ते बिलबिले झाले.
हा. हा.
म्हणलं झाले पिकले, ते घेतले खाऊन.
अरे गंठन, कच्चे चिकू बिलबिल झाले म्हणजे पिकत नसतात. तर उगा उळउळे केले ते ते कसे लागले असेल तुराट तुराट.
नाही मग थोडी मध्ये मध्ये पिठी साखर बी खायचो ना.
काय करावा गंठ्या तुला का रे?
काय हो सरपंच, माझी गाडी बघितली का?
बघा, तेवढंच राहिल्याच्या गाड्या बघायच्या, नोंदी ठेवायच्या. हा.
अहो मी काय केलं, रोज हँडल लॉक करून घरात लावतो तिथं आतमध्ये वरांड्यात.
हा, मग?
आज नेमकं काय केलं, रात्री हँडल लॉक केली नव्हती गाडी.
हा.
आज सकाळी बघतो उठून तो गाडी गायब.
गाडी चोरीला गेली?
अहो, अख्खं गाव धुंडलंय मी, सगळ्यांना फोन केले का कोण नेली का काय, शेजारून घरी विचारलं चावी कोणाला दिली का, कोणाला चावी बी दिली नाही.
तो होता नाही ना काम?
नाही नाही, मला कुठं गाडी येते.
नवी गाडी राव सरपंच, 2-3च हप्ते राहिलेत फक्त राव.
अरे पण मला एक सांग, रोज लॉक करतो तेव्हा नाही गेली, आणि नेमकं रात्री लॉक नाही केली लगेच गेली, म्हणजे याचा अर्थ कोणीतरी येऊन हँडल असा असा केला, लॉक नाही दिसली आणि घेऊन गेला. अरे चोर गावातलाच आहे, जवळच आहे चोर.
तसंच असणार आहे.
काल माझ्या चुलत भावाची सायकल गेली.
हा ना,
हा, नवी सायकल 8 लाखची सायकल गेली.
नक्कीच आहे.
ए, गावातलं कोणतरी भुरट आहे राव.
माझं डोकंच काम करेना सरपंच, कुठं शोधू मला ते बी समजा.
नाही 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 नाही, तू गाडी नको शोधू.
मग पोलीस कंप्लेंट करू का?
तू माझा एक पोलीस कंप्लेंट तर करावंच लागणार आहे आपल्याला. हे बघ, तू जर गाडी शोधायला गेला ना गाडी सापडणार नाही. आधी चोर सापडो, चोरांनी कुठं गाड्या लावल्यात काय ते सगळं कळत. बरं का गंठन, एक काम कर, तू पण लक्ष ठेव. गंठन तू पण काय करायचं, असं झाप्यावानी बसून राहायचं, इकडे हिंड तिकडे हिंड.
हा. हम्म.
एखादा असा संशयित इसम दिसतोय का, तो गाडी पशी असं लुडबुड करतोय का, कोणाच्या बी गाडीला हात लावतोय का, याच्यावर लक्ष ठेवा. तसं दिसलं का संशयित गुन्हेगार म्हणून त्याला आपण पकडू आणि त्यांनी कुठं गाड्या घेतल्यात ठेवल्यात बघू, नाही तर डायरेक्ट पोलिसांच्या ताब्यात देऊन टाकू, विषय संपला.
हा.
मग पोलिसांनी एकदा सच बोल प्यारे काढा का मग काय संपला विषय. तो सगळ्या गाड्या सांगन कुठं ठेवल्यात आणि काय ठेवल्यात.
पण तो माझी गाडी नीट ठेवली तर बरं आहे ना त्यांनी.
मग काय करीन?
त्याचं काय भरोसा, चाका वेगळे चेसी वेगळी केली काय त्याचं तर.
मग तुला नाही तो कळत का चावी लावायचं?
हँडल करायचं कळत नाही तुला.
मग मग गंठन, तुझ्यावर लई महत्वाची जबाबदारी सोपं राहिल्या बरं का.
हा.
मी तुझ्याकडून खूप अपेक्षा आहेत मला.
विषयच नाही.
हा, एकदम गुप्तहेर, जासूस, काय म्हणतात त्याला अजून, ए काय म्हणतात त्याला, जासूस, डिटेक्टिव्ह, डिटेक्टिव्ह, जासूस आणि गुप्तहेर तिन्हीच मिळून तो काम करायचं.
हो. डिटेक्टिव्ह डिटेक्टिव्ह. हा. ओके.
कळलं? मला संध्याकाळपर्यंत माणूस पाहिजे संशयित गुन्हेगार.
लगेच.
गोळ्या बिळ्या नको घालू.
टिडिंग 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 टिडिंग
सरपंच, तुम्ही चोराला तर कुपन राखायला नाही दिलं.
हं? नाही नाही नाही, गांठ्या काय चोरी तो आज ते खायच्या वस्तू चोरी, गाड्या गाड्या चोरून काय करायचं त्याला?
ते बी आहे बघू, तुम्ही माझ्या पद्धतीने शोधतो.
आणि मग शोध शोध, ते बी शोध येईन, मी बी शोधितो.
चालेल.
चला.
हे कुठं जाऊन बसलेत काय माहिती बाई का. हे प्रेम्या,
बोला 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 लवकर.
आमच्या ह्यांना बघितलं का?
आमच्या अण्णा म्हणजे कोण?
आमचे हे आमचं ध्यान.
हा तुमचं ध्यान, त्यांचं ध्यान जागेवर असन तेव्हा ते सापडते ना.
हा
कुठेतरी पिऊन बिऊन पडलं असन काना कोपऱ्यात.
ते बी आहे म्हणा.
मग
अरे कधीच सांगितलंय त्यांना की सरपंचांकडे जाऊन हे गाडी घेऊन या, मला जायचंय बाजारात, पण ते जे गेलेत ते अजून परत आलंच नाहीये.
ते आता संध्याकाळपर्यंत काही येत नसते, त्याच्यामुळे तुम्ही लोड घेऊ नका, कळलं? मग मी जाऊ का अर्जंट मला थोडं का?
झालं सगळं. थांब थांब थांब, एक काम कर, मला ना बाजारात जाऊन येईपर्यंत ना कुणाची तरी गाडी बघ ना.
हा वहिनी, आता गाडीचं तुम्हाला तर माहिती आहे बा चांगलं, माझ्याकडे गाडी नाही.
मला माहिती रे, पण कुणाकडे असली तर.
थांबा थांबा थांबा, माझा मावस भाऊ आलेला आहे बरं घरी, त्याची गाडी आहे.
हा
तो काय आज आज मुक्कामालाच थांबणार आहे, मग त्याची गाडी घेऊन येतो फाट्या, मग डायरेक्ट फाट्यावर तुम्ही.
हम्म हा आण ना, मी ना त्याच्यात 100चं पेट्रोल पण टाकते, टेन्शन घेऊ नको.
हा चालतंय, चालेल चालेल, काय अडचण नाही.
हा हा ना चालतंय.
मी येतो गाडी घेऊन, मग फोन करतो मला.
हा हा ये. हो हो.
टिडिंग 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 टिडिंग.
अरे चावी काय दुसरी दिली काय नाही?
आयला हे तो प्रेम आहे आणि प्रेम्याकडे तर गाडी नाहीये. प्रेम्या या गाडीला झटतोय म्हणजे प्रेम्या गाडी चोरतोय म्हणजे सरपंच म्हणले तसंच चोर बाहेरचा नाही, आपल्या गावातला कोणतरी चोट्टा भामटा आहे. प्रेम्या हे असे काम करतो काय? आता प्रेम्याला पकडून मोहीम फत्तेच करावी लागेल. पण प्रेम्याला पकडायचं माझ्या एकट्याचं जोगचं काम नाही, मला आहे ना ताज्या दामाची फौज लागल. आयला ताज्या दामाची फौज. अय भाऊ भाऊ इकडे
काय रे गंड्या,
लवकर ये ना.
काय रे गंठन?
तू कोणी?
प्रेम आहे.
ती कशावर बसलाय?
गाडीवर.
प्रेमाकडे गाडी आहे का?
नाही.
याचा अर्थ काय होतो?
काय?
प्रेम ती गाडी चोरतोय.
गाडी चोरतोय?
हा, आपल्या गावात आहे ना चोऱ्या चालू झाल्या.
हा हा हा
श्यामची गाडी चोरीला गेली, सरपंचाच्या मावस भाऊची सायकल चोरीला गेली, ते दगडू अण्णाची बी सायकल चोरीला गेली.
हा. मग ह्यो चोर आहे काय?
ह्यो चोरी बघ अनोळखी गाडीला कसा झटतोय तो.
अर मग
मग सरपंचाने माझ्यावर जबाबदारी दिलेली चोर शोधायचा.
हा हा
मग सरपंच ना खुश होऊन मला बक्षीस देतील. मग ते बक्षीस आपण दोघात वाटून घेऊ अर्धा अर्ध.
चालेल चालेल.
ऐक, आता काही बोलायचंच नाही.
हा
गेल्या गेल्या त्याला धरायचा, हाणायचा आणि सरपंचाकडे घेऊन जायचं.
रपकायचं. चालेल. आता बरेच दिवस झाले असे हात चाल चाल करतात, अजून मारलंच नाही कोणाला.
निवार निवार चामटवायचा.
मारायचं.
हा मग
चल.
चोराला शिक्षा भेटलीच पण.
अशा गाड्या आहेत ना भावांच्या आहे ना, त्यांच्यासारख्याच बंद पाडके. यायला लईच अवघड आहे गाडी.
काय कोणाची गाडी?
काय
गाड्या चोरीतो तू.
हा
गाडी चोरतो? अरे
गाड्या चोर,
अरे अरे काय अरे मी काय केलं?
अरे अरे मग
अरे कपडे कपडे फाडले.
गाड्या चोरी, गाड्या चोरीतो, गाड्या
अरे सोडा, अरे गाडी
गाड्या चोरीतो, गाड्या चोरीतो, गाड्या चोरीतो.
अरे अरे
चोट्या
अरे अरे कुठे गाडी अरे सोडा रे.
तोंड तोंड हाण, तोंड हाण बाळभाऊ, तोंड हाण बाळभाऊ, तू फक्त तोंड हाण.
गाडी चोरतो गाडी अरे गाडी याला त्याचे पाय धर, याचे धर, याचे पाय उचल.
गाड्या चोरीतो, गाड्या चोरीतो. हा सरपंच, ते भोलटा चोर सापडला बरं का.
का रे लय गडबड? काय बोलता,
हा
हा सापडला, रंगे हात पकडेला गाठ्यानी.
कस काय सापडा?
हा, नंगे हात गाडी चोरीत होता तो.
रंगे म्हण, नंगे नाही.
रंगे
हा, रंगे हात गाडी चोरीत होता तो.
हा काय बोलतो?
रेड हँड पकडला ना, असा चोपवलाय त्याला.
इतका हाणला, इतका हाणला की त्याची परत गाडी चोरायची वासना होणार नाही.
मग गाडी दिसली तरी त्याला ते दुखायला लागेल.
हा
अरे बापरे, नेमकं काय असे गेम काय केली तुम्ही? स्ट्रॅटेजी काय होती तुमची?
अहो मी आहे ना नाही का दाबा धरूनच होतो. मला अंदाज आली ही गाडी बऱ्याच वेळची उभी, त्या गाडीला कोणी वारसदार नाही.
हा हा हा
म्हणलं चोट्टा नेमका अशाच गाडी बघणार ना.
हा.
तिथं मी होतोच. ते चोट्टा आला, गाडीवर बसला, इकडं तिकडं बघितलं, गाडी हलवली. मग ती खिशातून ती डुप्लिकेट चावी काढली. किका मारत होतो तेवढ्याच बाळू भाऊला आवाज दिला मी, लगेच पकडला.
अरे बापरे,
लय हाणला पार, त्याचा डोकन डोळान सगळं सुजलंय.
लई चामटावलाय त्याला.
अरे पण कोण होता ते तर सांगा.
आपला प्रेम
ए प्रेम काय गाड्या चोरीन?
प्रेमच होता.
बघ आता, प्रेम आहे आता.
काय बोलतो?
हा प्रेम आहे.
प्रेम आहे गाड्या चोरीत होता म्हणजे त्या सायकली, सॅमची मोटरसायकल सगळं त्यांनी चोरलं का?
हो अहो त्योच त्योच इतका हाणला ना डायरेक्ट पळूनच गेलाय तो.
अरे पण त्याला धरावं लागन, मुद्देमाल ताब्यात घ्यावं लागन, पोलीस स्टेशनला केस द्यावं लागन, अजून कुठं कुठं दुसऱ्या गावातले आहेत का त्या बघावं लागत्यान.
चला बरं
चला
कुठे आहे तो?
शोधून त्याला.
चला.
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 अयो, अयो, आवाज करायला आलं. बापाने लहानपणी एवढं नाही आणलं मला.
अरे प्रेम, अरे काय झालं तुला?
काय झालंय विचारू नका. अयो.
अहो, मग मला कसं कळणार तुला काय झालं ते?
कुठे? इकडे.
इकडे इकडं.
हा, आता बस इकडे बोलतो.
हा.
मला बाजाराला जायचं होतं.
हा.
मी भाऊ भावाची गाडी घेऊन आलो पाट्यावर.
हा.
दोन लय डेंजर आले, असं पटकेलं, कुडू कुडू दुखत आहे.
अरे पण त्यांनी तुला मारलं का ते तर सांग.
मलाच माहित नाही, मला म्हणले गाडी चोरी करीत होय.
अरे देवा.
लय आणलंय लय.
आता आता चाललंय कुठं तू?
मलाच माहित नाही, मला एका डोळ्याने काहीच कळना कुठं चाललंय.
तू
हेच आहे, हेच.
आता आलं रे, हे जे दोघं यांनी चाललं.
अरे लाज वाटते, गावातल्या गावात राहून चोऱ्या करतो आलाय का? कळत काय तुला?
अयो, कोणी चोरी केली?
कोणी चोरी केली? तुझ्याकडे गाडी आहे का? मग कस काय ती गाडी हात लावित होता तू?
नाही.
इथं गावातून गाड्या चोरी हो राहिल्यात. घंटे इकडे तू आणि सांग काय करीत होता तो?
यो आहे ना तिथं ती गाडी आहे ना अशी हलून बघितली, मग ते डुप्लिकेट चावी लावली, मग किका मारित होता.
हा.
अहो सरपंच, याच काय गुन्हा करा, ती माझ्या बाबा भावाची गाडी आहे.
बघा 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 कसं वर तोंड करून खोटं बोलतोय.
ए काय आहे नेमकं खरं काय आहे?
अहो, सांगा ना तुम्ही आता.
अहो सरपंच, मी आहे ना ह्यांना पाठवलं होतं तुमची गाडी घेऊन यायला.
हा.
मला जायचं होतं बाजारामध्ये, <clears throat> पण हे जे गायब झाले ते काही सापडलेच नाही.
हा.
प्रेम दिसला तर मी प्रेमला म्हटलं की बाबा कुठली तरी गाडी अरेंज कर, म्हणजे मला बाजारात जाता येईल. तर हा म्हणाला की माझ्या मावस भावाची गाडी आहे. मग तो गाडी घेऊन येणार होता, म्हणजे ती ती गाडी त्याच्या मावस भावाची होती.
म्हणजे ती गाडी तुझ्या मावस भावाची होती?
हा.
म्हणजे तो गाडी चोरीतच नव्हता?
नाही.
म्हणजे त्या सायकली मोटरसायकली तर चोरल्याच नाही?
कोणाच्या सायकली, कोणाच्या मोटरसायकली, मला काहीच माहित नाही. अयो.
गंठ्या बाळू. हा?
बघितलं का, मारू सर पळून गेले. अयो, आता मी काय करू?